जर तुम्हाला केसातील कोंडा म्हणजेच डॅन्ड्रफ हा लाँग टर्मसाठी जर तुम्हाला घालवायचा असेल तर तुम्हाला त्याची कारणं काय आहेत आणि हा नेमका कशामुळे होतो ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. If you want the result, you want to remove the causes. म्हणजेच तुम्हाला त्याची कारणं ही वर्ज्य करावी लागतील, जेणेकरून केसातील कोंडा हा परमनंट निघून जाईल. तर चला बघूया आपण केसातील कोंडा म्हणजे डॅन्ड्रफ हा का होतो हे बघूया. डॅन्ड्रफ हे एक प्रकारचं फंगस आहे आणि त्या फंगसचं नाव मालासेझिया ईस्ट असं आहे. तर हे ईस्ट जे आहे आपल्या स्काल्पच्या ठिकाणी एक डेड स्किन तयार होत जाते आणि त्या डेड स्किनमध्ये जर आपण हायजीन मेंटेन केलं नाही किंवा आठवड्यातून दोन वेळा आपण केस धुवायला पाहिजे, तर ती हायजीन जर आपल्याकडून मेंटेन झाली नाही किंवा प्रदूषण झालं किंवा धूळ जास्त असेल तर ह्यामुळे तिथं काय होतं की ते बुरशी जी आहे, जे ईस्ट आहे, त्या वाढीस मदत होत असते आणि त्यामधूनच आपल्याला एक व्हाईट फ्लेक्स बाहेर निघत असतात कोंड्याच्या स्वरूपात आणि तिथं आपल्याला खूप इचिंग अशी होत असते. तर ह्यालाच आपण डॅन्ड्रफ असं म्हणतो. डॅन्ड्रफ हे कॉन्टेजिनियस नाही आहे, म्हणजे ते एकाकडून दुसऱ्याला ट्रान्सफर होत नाही. डॅन्ड्रफसह राहणे हे कोणालाच कम्फर्टेबल नाही आणि हे कोणालाच आवडतसुद्धा नाही. कधीकधी आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये आपण त्याच्या केसांमध्ये कोंडा बघतो आणि आपल्यालासुद्धा ते खूप इरिटेट व्हायला लागतं आणि आपल्याला सारखा प्रश्न पडतो की हा खरंच हायजीन मेंटेन करत नसेल का? तर आपण खूप हायजीन मेंटेन केल्यावर सुद्धा केसांमध्ये कोंडा आहे असं आपल्याला आपला मित्र किंवा मैत्रीण आपल्याला सांगत असते. परंतु नेमकं ह्याचं कारण काय आहे डॅन्ड्रफ होण्यामागचं, तर हे आता आपण जाणून घेऊया. डॅन्ड्रफ होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे तुमची लो इम्युनिटी. हो मित्रांनो, जर तुमची लो इम्युनिटी असेल तर तरीसुद्धा तुम्हाला केसांमध्ये डॅन्ड्रफ होण्याची समस्या ही जाणवू शकते. तुमची लो इम्युनिटी म्हणजेच तुम्ही गुड फूड घेत नाही आहे, तर ह्याचा अर्थ काय होतो, साखरेचं प्रमाण तुमच्या आहारात जास्त आहे आणि जास्त साखर खाल्ल्यामुळे सुद्धा जे आपल्या केसांमध्ये फंगस आहे तर त्या फंगसला ते एक प्रकारचं खाद्य होतं आणि त्याच्यावर ते जगत असतं. तर तुम्ही एक दिवस ट्राय करा, एखाद्या दिवशी तुम्ही साखर बिलकुल तुमच्या आहारातून तुम्ही वर्ज्य करा आणि बघा तुम्हाला कोंडा कमी झाल्यासारखा वाटेल किंवा जे खाजवणं आहे, इचिंग आहे ती सुद्धा तुम्हाला कमी जाणवेल. डॅन्ड्रफ होण्यामागचं सेकंड रिझन म्हणजे ड्रायनेस. जर क्लायमेटमध्ये खूप ड्रायनेस असेल, तुम्ही ऑब्झर्व करा, जर विंटरमध्ये खूप ड्रायनेस आपला वाढलेला असतो तर आपली त्वचासुद्धा खूप ड्राय होत चालत असते किंवा आपल्या स्कॅ स्काल्पमध्ये सुद्धा खूप ड्रायनेस जाणवत असतो. तर अशा वेळी हिवाळ्यामध्ये आपल्याला कोंडा हा जास्त प्रमाणात होतो. Third reason behind the dandruff is a stress. If you are in a stress, then your immunity is low, you are not eating properly on time. तुम्हाला स्ट्रेस असेल तर स्ट्रेसमुळे सुद्धा तुमची इम्युनिटी ही लो लो होत जाते, कारण की तुम्ही स्ट्रेसमुळे व्यवस्थित जेवण करत नाही आहे किंवा तुमचा जो डाएट प्लॅन असायला पाहिजे तो तुम्ही फॉलो करत नाही आहे किंवा मग आपण जे हेल्दी फूड आपण वेळेवर खाल्लं पाहिजे, जेवण वेळेवर होत नाही आहे, झोप वेळेवर होत नाही आणि त्यामुळे आपला जो इंटेस्टिनल फ्लोरा असतो तर तो फ्लोरासुद्धा आपला डिस्टर्ब होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला डॅन्ड्रफ हा जाणवतो. मला स्ट्रेस मॅनेजमेंट आलं तर तुमची फिफ्टी पर्सेंटच ट्रीटमेंट इथं कंप्लीट होते. जर तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी जर तयार नसाल, रेडी नसाल, तर तुम्ही विचार करत असणार की मॅडम कोणता तरी एक मॅजिकल शॅम्पूचं आपल्याला नाव सांगतो, ह्याने पाहिजे तसा तुम्हाला रिझल्ट हा मिळणार नाही. म्हणूनच तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंट करणं हे नक्कीच फायद्याचं ठरू शकतो डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी. डॅन्ड्रफ होण्यामागचं चौथं कारण म्हणजे डिस्टर्ब स्लीप. जर तुमची स्लीप प्रॉपर होत नसेल, डिस्टर्ब स्लीप म्हणजे आठ घंटे प्रॉपर झोप झाली पाहिजे, म्हणजे रात्री साडे दहा ते सहापर्यंत आपली जी प्रॉपर झोप झाली पाहिजे ती जर तुमची होत नसेल, तुम्ही रात्री लेट नाईट झोपत असणार आणि सकाळी उशिरा उठत असणार, तर ह्यामुळे सुद्धा तुमची पुरेशी झोप जी व्हायला पाहिजे ती होत नाही, म्हणजे जी डीप स्लीप व्हायला पाहिजे ती होत नाही आणि त्यामुळेच तुम्ही डॉक्टरांची कोणतीही ट्रीटमेंट घ्या किंवा कोणतंही तुम्ही महागडं तुम्ही शॅम्पू वापरा, तर ह्याने तुमचा केसातील कोंडा हा नक्कीच जाणार नाही. तर ह्यासाठी तुम्हाला प्रॉपर अशी स्लीप घेणं आणि स्ट्रेस मॅनेजमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. डॅन्ड्रफ होण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे आपण खूप जास्त केमिकलयुक्त शॅम्पूचा वापर करतो. आपल्याला कोणीतरी काही सांगतं, आपण लगेच जाऊन ते मार्केटमधून ते घेऊन येतो शॅम्पू आणि लगेच आपल्या केसांवर अप्लाय करतो. तर केमिकल रहित अशा शॅम्पूचा जर तुम्ही वापर केला तर नक्की तुमचा कोंडा हा कमी होणार. Learn the stress management and see the power of happy living. तर ह्या हॅपी लिव्हिंगमुळे सुद्धा आपल्या शरीरावर कोणते कोणते चांगले बदल घडून येतात आणि केसातील कोंडा हा कसा कमी होतो हे तुम्ही मॅजिकली ऑब्झर्व करू शकतात. डॅन्ड्रफ होण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे ओव्हरवेट किंवा मग पी सी ओ एस. म्हणजे केसेसमध्ये काय होतं की तुमचं इन्सुलिन हे जास्त वाढतं आणि त्यामुळे त्या व्यक्ती ह्या इन्सुलिनला रेझिस्टन्स व्हायला लागतात आणि त्यामुळेच त्यांचा इन्सुलिनचा जो स्पाईक रेट आहे तो हाय व्हायला लागतो. तो जर आपल्याला कमी करायचा असेल तर आपल्याला ग्रीन व्हेजिटेबल आणि फ्रूट्स आणि त्याचबरोबर आपल्याला रेग्युलर एक्झरसाईज करणे सुद्धा. डॅन्ड्रफ होण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे तुमची कोलेस्टेरॉलची लेवल ही हाय असणं. कोलेस्टेरॉलची लेवल जर तुमची हाय असेल तर तुमचं फॅटी लिव्हर होणार आणि फॅटी लिव्हरमुळे तुम्ही कॉन्स्टिपेटेड बनाल, म्हणजे तुमचं पोट व्यवस्थित साफ होणार नाही आणि ह्यामुळे सुद्धा आपल्या केसांमध्ये कोंडा हा होत असतो. तर ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला जेवण हे प्रॉपर टाईममध्ये घेतलं पाहिजे. जे रात्रीचं डिनर असतं आपलं तर ते सहा ते सातच्या वाजेच्या दरम्यान म्हणजे six P M to seven P एमच्या दरम्यानच ते आपलं झालं पाहिजे. तर ह्यामुळे काय होत असतं, त्यावेळेस आपला अग्नी हा जास्त प्रदीप्त झालेला असतो, चांगला पेटलेला असतो, तर आपण जेही खाणार ते आपल्याला पचतं. तर ह्यामुळे सुद्धा आपलं डायजेशन व्यवस्थित होणार आणि त्यामुळे कोलेस्टेरॉल आपलं वाढणार नाही, फॅटी लिव्हर होणार नाही आणि तुम्ही कॉन्स्टिपेशनसुद्धा ह्यामुळे टाळू शकता. कॉन्स्टिपेशन हे बॅडली आपल्या बॉडीवर अफेक्ट करत असते आणि ह्यामुळे आपले मायक्रोबियम हे खूप डिस्टर्ब होत असतात आणि त्यामुळे आपली स्किन झाली किंवा मग ते तोंडावर आपल्याला पिंपल्स येणे, केसामध्ये कोंडा होणे, तर ह्या समस्या आपल्या वाढत जात असतात. म्हणून कॉन्स्टिपेशन काही केल्या हे होणार नाही याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. फ्लोरामुळे सुद्धा आपल्या केसांमध्ये कोंडा तयार होत असतो. तर आपल्या जर पोटामध्ये गुड बॅक्टेरिया नसतील तर त्या आपल्याला वाढवाव्या लागतील. तर ह्या गुड बॅक्टेरिया काय करत असतात, तर आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्याचं काम करत असतात आणि आपल्या बॉडीला जे बॅड बॅक्टेरिया आपल्या बॉडीमध्ये एंटर होत असतात तर त्याविरुद्ध ते लढायचं काम करत असतात, म्हणजे त्यांना रेजिस्टन्स करायचं काम करत असतात. तर आपल्याला हे गुड बॅक्टेरिया कशातून मिळू शकतात, तर ते आपल्याला कोणते पदार्थ घेतले पाहिजे, तर ह्यामध्ये तुम्ही सॉरकॉट घेऊ शकतात. तर हे तुमच्या जर परंपरेमध्ये, तुमच्या कल्चरमध्ये जर खायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी कर्ड घेऊ शकता, दही घेऊ शकतात, योगर्ट किंवा मग बटर मिल्क घेऊ शकतात. तर असं केल्यामुळे तुमच्या ज्या गट बॅक्टेरिया आहे, ज्या गुड बॅक्टेरिया आहेत त्या वाढण्यास मदत होणार आणि त्यासुद्धा तुमचा डॅन्ड्रफ कमी होण्यास मदत करू शकतील. बॅक्टेरिया वाढवण्यासाठी फर्मेंटेड फूडसुद्धा उत्तम आहे. तर फर्मेंटेड फूडमध्ये काय येतं, तर इडली, डोसा. कमी होण्यासाठी रोज आपण आपल्या आहारामध्ये दोन फळंही नक्की खाल्ली पाहिजे. तर आपण त्या फळांचा ज्यूस न बनवता ती आपल्याला तशीच खायची आहे. तर ह्यामुळे सुद्धा आपले इंटेस्टाईनची क्लिनिंग होत राहते आणि आपलं डायजेशन हे प्रॉपर होत जाते आणि ह्यामुळे सुद्धा कोंडा कमी होण्यास मदतही होत असते. आणि सॅलड किंवा कुक व्हेजिटेबल जे कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये आपण तयार करतो, तर हे सुद्धा आपल्या डायजेशन व्यवस्थित होण्यात मदत करत असते. डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो ते बघूया. तर आपल्याला स्काल्पमध्ये गुड बॅक्टेरिया ह्या वाढवल्या पाहिजे. तर ह्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण सिम्पली दह्याने सुद्धा आपलं केस धुवू शकतो किंवा पंधरा वीस मिनटं केसांमध्ये दही तुम्ही लावून ठेवा किंवा तुम्हाला ते जर थंड वाटत असेल तर तुम्ही बटर मिल्क म्हणजे ताक, तर ताकाने सुद्धा आपण केस धुवू शकतो. म्हणजे हार्मफुल जे केमिकलयुक्त जे शॅम्पू असतात ते न वापरता जर आपण अशा सिम्पल रेमेडीज म्हणजे घरचं बनवलेलं ताक असेल किंवा मग राईस वॉटर असेल तर ह्या राईस वॉटरने सुद्धा आपण आपले केस धुवू शकतो. यासाठी दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे दोनशे एम एल पाण्यामध्ये आपल्याला दहा ड्रॉप हे टी ट्री ऑइलचे मिक्स करायचे आहे आणि ते मिक्सचर जे आहे ते एका आपल्याला स्प्रेच्या बॉटलमध्ये घेऊन ते आपल्या केसांवर आपल्याला स्प्रे करायचं आहे. स्काल्पच्या ठिकाणी चांगलं आपल्याला रब करायचं आहे आणि उरलेलं पाणी आपण केसांच्या आपल्या लेंथमध्ये सुद्धा लावू शकतो. आणि असं आपल्याला दहा मिनिट किंवा मग तुम्हाला टाईम असेल तर दोन ताससुद्धा आपण हे असं लावून ठेवू शकतो. आणि ह्यामुळे तुम्हाला कोणतं म्हणजे इरिटेशन हो जे होत असते केसांमध्ये किंवा खूप खाजवून खाजवून स्किन ही खूप इरिटेट झालेली असते, रेडनेस झालेला असतो, तर हा सुद्धा कमी होण्यास मदत होत असते. आणि कमी होण्यासाठी आणखी एक उपाय म्हणजे आपल्या स्काल्पमध्ये जो ड्रायनेस झालेला आहे तो कमी करावा. तर ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्याला मॉइश्चराईज करावं लागेल. तर ते आपण ऑइलने करू शकतो. तर आपण दोन चमचे कोकोनट ऑइल हे दोन चमचे ऑलिव्ह ऑइलमध्ये मिक्स करून आणि त्यामध्ये दहा ते पंधरा ड्रॉप हे टी ट्री ऑइलचे मिक्स करून आपल्याला ते जे तेल आहे ते आपल्या केसांना प्रॉपरली आपल्याला लावायचं आहे आणि रात्रभर ते ठेवून आपण सकाळी आपले केस हे नॉर्मल वॉश करू शकतो. तर ह्या कमी होण्यासाठी भूमी आवळाचं चूर्ण हे सुद्धा खूप बेस्ट हर्ब आहे. तर ह्या हर्बमध्ये काय होतं, तर ह्यामुळे आपल्या लिव्हरचं डिटॉक्सिफिकेशन होतं आणि त्यामुळेच आपल्या ज्या डिस्टर्ब फ्लोरा आहे त्या व्यवस्थित व्हायला लागतात, आपलं डायजेशन प्रॉपर व्हायला लागतं आणि पोटामध्ये जे गॅस असते किंवा ब्लोटिंग तयार होते, इंडायजेशन तयार होत असते, ते कमी होण्यास मदत होत असते. तर हे भूमी आवळा चूर्ण आपल्याला कशा प्रकारे घ्यायचं आहे, दोन चमचा भूमी आवळा चूर्ण आपल्याला सकाळी अंशापोटी हे कोमट पाण्यासोबत घ्यायचं आहे आणि संध्याकाळी सुद्धा दोन चमचे आपल्याला कोमट पाण्यासह घ्यायचं आहे. कमी होण्यासाठी आणखी उपाय म्हणजे आपल्याला शुगर ही कटडाऊन करावं लागेल आणि आपल्या डाएटमध्ये जे कार्ब्स आहे म्हणजे कार्बोहायड्रेट आहे ते आपल्याला कमी करावे लागतील. तर ह्यामुळे सुद्धा साखर ही आपल्या त्या फंगसला एक खाद्य म्हणून होतं. तर खाद्य जर आपण कमी दिलं, जर साखर कमी दिली त्या फंगसला वाढायला, तर नक्कीच आपला कोंडा हा कमी होणार. डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी आपण आणखी एक हेअर मास्क बनवू शकतो. तो म्हणजे कसा, तर मेथी दाणे म्हणजे फेनुग्रीक सीड हे आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहे आणि सकाळी त्याला मिक्सरमधून ग्राइंड करून आपल्याला त्याची एक अशी फाईन पेस्ट बनवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही आणि दोन चमचे त्रिफळा चूर्ण मिक्स करून आपल्याला हे जे पेस्ट आहे आपल्या स्काल्पला, आपल्या मुळांना ती लावून ठेवायची आहे. असं तुम्ही एक तास जर लावून ठेवलं तर ह्याने सुद्धा तुमचा कोंडा हा नक्की कमी होणार. कमी होण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे कोकोनट ऑइलमध्ये आपल्याला लेमन ज्यूस ॲड करून ते आपल्या स्काल्पला लावायचं आहे. तर कोकोनट ऑइलमध्ये हायड्रेटिंग प्रॉपर्टीज आहे आणि लेमन ज्यूसमध्ये आपल्याला व्हिटॅमिन सी, सिट्रिक ॲसिड आणि झिंक मिळत असतं. तर ह्यामुळे आपल्या केसातील कोंडा हा डिमिनिश होण्यास मदत होत असते. डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे ॲलोवेरा जेल हे आपल्याला कपभर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे कॅस्टर ऑइल मिक्स करून आपल्याला आपल्या त्या केसांच्या मुळांशी प्रॉपर ते रब करून आपल्याला ते दोन तास ठेवायचं आहे आणि दोन तासानंतर आपल्याला कोमट पाण्याने केस हे धुवायचे आहे. प्रयोग आपण आठवड्यातून एकदा सुद्धा करू शकतो आणि असं केल्याने नक्कीच तुमचं कमी होण्यासाठी हिबिस्कस फ्लॉवर म्हणजे जास्वंदाची फुलं ही सुद्धा महत्त्वाची आहे, कारण यामध्ये अमिनो ॲसिड आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे. तर पाच सहा जास्वंदाची पानं घेऊन ते थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला ती बॉईल करायची आहे आणि ती बॉईल केल्यानंतर आपल्याला त्याची पेस्ट, फाईन अशी पेस्ट बनवायची आहे आणि त्यामध्ये कोकोनट ऑइल, आवळा चूर्ण हे मिक्स करून ते थोडं आपल्याला तेल गरम करायचं आहे, बॉईल करायचं आहे आणि ते थंड झाल्यावर ते आपल्याला गाळल्यानंतर ते आपल्याला स्काल्पच्या ठिकाणी लावायचं आहे. आणि असं दोन तास जर तुम्ही ठेवलं आणि त्यानंतर केस तुम्ही वॉश केले तर कर्ड, हनी आणि लेमन ज्यूस हे मिक्स करून आपल्याला स्काल्पच्या ठिकाणी लावायचं आहे. कारण कर्डमध्ये गुड बॅक्टेरिया आहे आणि लॅक्टिक ॲसिडसुद्धा आहे आणि त्यामध्ये लॅक्टोबॅसिलस एन्झाईम आहे, जे की आपल्या केसांच्या मुळाशी तयार झालेलं जे फंगस आहे ते पूर्णतः नाश करण्यासाठी हे महत्त्वाचं असतं. तर हनीमध्ये चांगल्या गुड मॉइश्चरायझरचं ते काम करतं आणि लेमन ज्यूसमध्ये सुद्धा सिट्रिक ॲसिड आहे आणि त्यामुळे सुद्धा तेथील कोंडा जो आहे तो कमी होण्यास मदत होत असते. Good circulation, good food and good relaxation आणि हाय ऑक्सिजन लेवल, तर ह्यामुळे सुद्धा अनेक प्रकारचे व्याधी हे दूर पळून जाण्यास मदत होत असते. तर ह्याचपैकी आहे डॅन्ड्रफ. तर तुम्ही जर चक्रासन, अधोमुखासन ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये डॅन्ड्रफ घालवण्यासाठी मी तुम्हाला जे उपाय सांगितले आहे ते तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ह्याचा जर फायदा झाला असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांपर्यंत ही उपयुक्त माहिती नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.